मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. सर्वप्रथम या Santosh Shinde ऑफिशियलवर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पहिल्यांदाच विनंती करतो की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. काही महत्त्वाच्या विषयावर, खास करून मराठा क्रांती योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या एकंदरीत आंदोलनावर बरीच लोक टीका करतायत, त्याच्यावर कदाचित तुम्हाला माझे शब्द टीका वाटतील किंवा कदाचित तुम्हाला माझी भाषा ही आवडणार नाही किंवा कदाचित मी जे बोलतोय ते तुम्हाला पटेल किंवा न पटेल, परंतु काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी या महाराष्ट्राच्या हितासाठी जर असतील, जर तुमच्या हितासाठी असतील, त्याला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा. क्रांती योद्धा मनोज जरांगे पाटलांनी प्रामाणिकपणे पोटतिडकीने स्वतःचा जीव धोक्यात घालून, खरं तर मराठ्यांना असं नेतृत्व सध्याच्या काळामध्ये जिथं प्रत्येक जण स्वार्थी आहे, आपल्या जवळचा, आपल्या शहरातला, तालुक्यातला, राज्यातला आणि सगळे एक नंबरचे गद्दार असताना त्याच्यात एखादा प्रामाणिक हिरा सापडणं आणि तो समाजासाठी प्रामाणिकपणे ह्या सगळ्या गोष्टी करणं ही साधी गोष्ट नाही. कारण ज्यावेळेस मुंबईमध्ये आझाद मैदानावरती आंदोलन करत होते आणि त्यांनी जे मागणी सरकारकडे मागणी केली होती आणि ती मान्य झाल्यानंतर त्यांच्या डोळ्यातले जे अश्रू होते, खरंच त्या माणसानं किती पोट तिडकीनं, ज्याला म्हणतात पोट तिडकीनं या शब्दाला जर खरं प्रमाण कुठं मिळालं असेल तर ते जरांगे पाटलांच्या कालच्या त्या डोळ्यातल्या अश्रूंकडे पाहून वाटतं. याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु ज्यावेळेस राज्य सरकारच्या वतीनं तो GR दिला गेला त्यावेळेस लगेच टीका सुरू झाल्या. स्वतः जरांगे पाटलांसमोर सुद्धा जे त्यांचे कोणी अभ्यासक, सो कॉल्ड मार्गदर्शक किंवा जे कोणी होते, जे त्यांनी सांगितलं मी किंमत देतो, ते आपलंच आहे, काही जरी झालं तरी त्याचं समजून घ्यायचं किंवा नेहमी हा वाकड्यातच शिरतो, अशी जी काही चर्चा होती ही फक्त त्या एका व्यक्तीचीच नव्हती. बांधवांनो, आज मी बऱ्याच ठिकाणी समाज माध्यमांवर पाहिलं, की जरांगे पाटलांबद्दल सगळेजण चांगले बोलतात, मी पण बोलतोय, पण निर्णयाबद्दल बरेच जण संशयाच्या नजरेने बघतात, ताक सुद्धा फुंकून पितात. सगळ्या म्हणी बरोबर परफेक्ट बसणार आहेत. आणि मग असं असताना तुम्ही जरांगे पाटलांवर सुद्धा टीका करताय, मला काय हे पटलं नाही. म्हणजे टीका कोण करतंय? नुसते म्हणजे मराठ्यांच्या विरोधातले आमच्या ओबीसी समाजातले सगळे नेते करतायत का? तर बिलकुल करतायत, पण मराठ्यांमधले सुद्धा आमचे टीका करतायत, हे मात्र सगळं विचार करायला लागणार आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा मला तरी करावीशी यासाठी वाटते. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे गेल्यानंतर एक की लढाई जिंकली पण माझा सिंह गेला. तसं बऱ्याच जणांना वाटतं की आता संघर्ष केला म्हणजे लगेच क्रांती होणार आहे आणि आम्हाला सगळं मिळणार आहे, सहज सरकार आहे ते, आईबाप सुद्धा आपल्याला नाही, लक्षात ठेवा. मग जर मराठवाड्याचं भलं झालं असेल, आता तो GR वाचायचा दिलेली आहे, ओबीसी नेत्यांना सुद्धा थांबवलं. मी आता छगन भुजबळांचं स्टेटमेंट त्या ठिकाणी शेवटचं त्यांचं वाचलं आणि मी आपल्या समोर चर्चेला आलो. अरे ज्या माणसानी तुम्ही आंदोलनात सुद्धा फिरत नव्हते किंवा फिरकलेले नाहीत, मी फक्त मराठ्यांबद्दल बोलतोय का, इतरांनी सुद्धा लक्षात घ्यावं, तुम्ही सुद्धा तुमच्या आरक्षणासाठी अजिबात संघर्ष केलेला नाही असाल, तुम्हाला सगळं माहिती आणि इतराला माहित नाही असं होणार नाही. माझं एवढंच मत आहे आणि मी जे काही बोलणार आहे ते कृपया सहज समजून घ्या, हे माझं वैयक्तिक मत आहे, हे पण लक्षात घ्या. जरांगे पाटलांचा जो काही संघर्ष आहे तो ते आरक्षणाचा संघर्ष जुना जरी असला तरी आत्ताची लढाई ही आत्ताची आहे. मराठवाड्यातल्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला म्हणून मी पहिल्या दिवसाच्या माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, झाडून मराठवाडा आला, मुंबई काय असते ते गुलाल उधळला जरांगे पाटलांच्या फोटोला दुधाचा म्हणजे जो काही दुग्धाभिषेक घातला किंवा बरेच जण म्हणले ते आमच्यासाठी दैवत आहे. आणि मग जे स्वतःला वेगळ्या वेगळ्या संघटनेमध्ये काम करतात, वेगळ्या वेगळ्या संघटनेचे विचारांचे नेते आहेत, त्यांनी मात्र जरांगे पाटलांवर टीका केली, त्यांना तात्परतेने घेतला कारण त्यांच्यासोबत सुद्धा वकील होते. हा मुद्दा पूर्ण बाजूला राहू द्या, पण महाराष्ट्रात त्यांच्यावर टीका होते. खरं तर एका व्यक्तीनं एका समाजासाठी केलेली लढाई आहे.
ज्या व्यक्तीनं म्हणजे त्यांच्याकडे आमदार आहेत का, खासदार आहेत का, पाठिंबा द्यायला सगळे येतील. सभागृहात हे सगळे मूग गिळून तोंडाला कुलूप लावून गप्प बसलेले असतात. हे अख्खं म्हणजे राज्य सरकार त्यांच्या हातात आहे का? सरकारकडून त्यांना मंजुरी घ्यायची. आता बरेच जरी तुम्ही तन मन धनाने आंदोलनाला मदत जरी केलेली असली तरी तुम्ही जर सकल मराठा म्हणलं आणि तिकडच्या मराठ्यांना फायदा झाला, बिघडलं कुठं? आमच्या ओबीसी बांधव सुद्धा नाराज आहेत. आमच्या वाट्याचं जाणार आहे, 100% जाणार आहे. आरक्षणाची मर्यादा वाढवल्याशिवाय आरक्षण हे कायमस्वरूपी कोणालाही टिकणार नाही, हे तितकंच अंतिम सत्य आहे. काल न्यायमूर्ती कोळसे पाटलांचा एक 2-2.5-3 मिनिटाचा व्हिडिओ तो तुम्हाला जर पाहता येत असेल तर तो पाहता. उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती सुद्धा सांगतात की जोपर्यंत केंद्र आणि राज्य सरकार मिळून, जे की मीही नेहमी सांगत असतो, मर्यादा वाढवल्याशिवाय हा प्रश्न सुटणारच नाही आणि केंद्राने मंजुरी दिल्याशिवाय मार्ग निघणार नाही. कालच्या मनोज जरांगेंच्या जो काही त्या पाटलांनी संघर्ष केला, एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांनी जो काही संघर्ष केला त्याच्यावर त्यांना जो काही 5-6 तो कोर्टात चॅलेंज होणार नाही का, केला जाणार नाही का? आणि कोर्टात जर गेलं तर माझा शब्द लक्षात ठेवा, सरकारला आरक्षण द्यायचं पण होतं आणि त्याचा उपयोग पण झाला नाही पाहिजे, हे तेवढंच लक्षात ठेवा. ओबीसी त्यांच्या हक्काचं का देतील, ओबीसीच्या वाट्यातलं का त्यांनी द्यावं? आणि मग मराठ्यांना तेच आरक्षण मिळालं पाहिजे. ही हा प्रवर्ग आहे. आता जरांगे पाटलांनी जर शासनाकडे हैदराबाद गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल, दोन लागू करा म्हणून सांगितलं असेल, कारण त्याच्यामध्ये तसा पुरावा आहे. गॅझेट याच्यामध्ये नोंदी सापडतात. कुठल्याही मस्टरला जरी ते मस्टर रोस्टर ज्यांना जे जे शब्द लक्षात येतात आणि ती नोंद पुरावा म्हणून ग्राह्य धरली जाते. त्या गॅझेटमध्ये तसं आहे. गॅझेटनं सांगितलंय का हा लॉ आहे म्हणून? रिझर्वेशन ऍक्ट काय सांगतो? सातारा गॅझेटची राज्याचे मंत्री भोसले महाराजांनी जबाबदारी घेतली की मी त्याचा पाठपुरावा करतो, 1-2 महिन्यामध्ये त्याच्यावर आपण हे करू.
आणि मग एवढं सगळं जर हे असेल तर मग तिथं त्या जरांगे पाटलांविषयी नाराज होऊन त्यांच्यावर बोलून अगोदर कुणी जे सगळे सरकारच्या विरोधात, सरकार म्हणजे फक्त फडणवीसांच्या विरोधात बोलत होते, कधी बोलले का हो एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या विरोधात कोण? बरं, ही सगळी मंडळी तिघं पण पडद्याच्या मागून दुसऱ्या लोकांना पुढं करून कसं काय अध्यादेश पाठवला, याच्यावर कुणी बारकाईने विचार करणार आहे की नाही? मग ते जरांगे पाटलांना टार्गेट करून म्हणजे त्यांना त्याचा फरक पण पडणार नाही आणि जे बोलणार आहे तो काल अध्यादेश काढलाय 2 सप्टेंबर 2025चा जो 5-6 मागण्यांचा आहे त्याच्यामध्ये अजूनही बारकाईनं नीट वाचा, जो ऑनलाईन GR शासनाच्या वेबसाईटवर आहे त्याच्यामध्ये या आरक्षणाबद्दल उल्लेख नाही. त्या ज्या प्रमुख 5 मागण्या होत्या त्याच्याबद्दलच त्याच्यावर सगळा उल्लेख आहे की 58 लाख नोंदींना त्या ठिकाणी अंमलबजावणी करावी, शहीदांच्या त्या कुटुंबाच्या घरातल्या नातेवाईकांना घ्यावं, किंवा ज्या काही मागण्या सगळ्यांनाच माहिती झालेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या. म्हणजे याचा अर्थ असा आहे, अगोदर सगळे मुंबईला मराठा म्हणून नाचत होते, भाषण करत होते, घोषणा देत होते, सहभागी झाले. ऐसी दोहेरी जिंदगी काय को जगते हो साहब, असंच म्हणावं लागेल. डबल भूमिका कशासाठी? तिथंच ठीक आहे, ते हाके वगैरे सदावर्ते तर काय बोलतोय हे सगळ्या महाराष्ट्राने, आणि ते काय बोलणार आहे हेही लोकांना माहिती आहे. पण मराठवाडा सोडून बाकीचे पण सगळे बोलतायत आणि मराठवाड्यातले सुद्धा काही गप्प आहेत, याचा अर्थ काय? वादळापूर्वीची शांतता आहे. आता येऊ कायदेशीर मुद्द्यावर. बरेच जण आता काय काय म्हणले याच्यावर, सरकारच्या 100 पैकी त्यांनी जो अध्यादेश काढलाय त्याला 0 मार्क देऊ, म्हणजे काहीच कामाचं नाही. काही जण म्हणतायत की हे सगळं वाशीला जसं फसवलं नवी मुंबईमध्ये, मागच्या वेळी जरांगे पाटील जाऊन जसं हे इम्प्लिमेंट करून घेतो, आता ओबीसी घाबरले, त्यांच्यामध्ये अजून सहभागी होतील. काही जण म्हणले अध्यादेश जो आहे ज्याच्यात ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांच्या पत्राने किंवा यांच्या परवानगीने किंवा यांच्या शिफारसीनुसार त्यांच्या नोंदी होणार. आता एका शब्दावरून लगेच जातीचा दाखला कुठं तरी इतकं हे सगळं आहे. त्याच्यात 58 एक्स्ट्रा त्याच्यात सहभागी झालेले आहेत. त्यांनी एंट्री ओबीसी मध्ये केलेलीच आहे. पाटलांचं फसवणूक होणारे किंवा झाली का अजून खरं खोटं कुणालाच काय माहित नाही. मी बाजूनं सुद्धा बोलत नाही आणि विरोधात सुद्धा बोलत. हे बघा, मराठ्यांना जर आरक्षण असतं आणि मराठ्यांचं आरक्षण जर ओबीसीनं मागितलं असतं ना तर मराठ्यांनी दिलं असतं का? हा जसा मुद्दा आहे तसाच ओबीसीचं आरक्षण मराठ्यांना द्यायचं आहे तसाच हा मुद्दा आहे. काही मुद्दे गांभीर्यानं विचार केला पाहिजे. मी मगाशी सकाळी आमच्या कायदेत ज्यांना ज्याची माहिती आहे त्यांना की हे जे आरक्षण आता दिलं गेलंय तो जो आहे त्याला जर चॅलेंज झालं तर त्यांनी मला एक उदाहरण सांगितलं, म्हणजे त्याच्यावर आम्ही चर्चाच करत होतो. मग ते SC साठी लागू आहे, ST साठी लागू आहे, OBC साठी लागू आहे, म्हणजे ज्या महत्वाचे तीन प्रवर्ग आहेत जे आरक्षण घेतात आणि आरक्षणामध्ये सुद्धा 10 वर्षाची तरतूद, जशी सुरुवातीला बाबासाहेब 10 वर्ष आरक्षण यानंतर सोडा, सोडणार कोणीच नाही आज 75 वर्ष झाले तरी. ते असं म्हणाले किंवा समजा एक व्यक्ती कलेक्टर आहे, नंतर घेतलं पाहिजे का? साहजिक तुम्ही पण म्हणाल नाही घेतलं पाहिजे, पण कलेक्टरचा पोरगा आज परत आरक्षण घेतो, मग त्याची घरातली एक दोन कलेक्टर काय होते, हे नाकारता येणारी गोष्ट नाही. ओबीसीमध्ये फार तसं जाणवतच नाही. नवरा बायकोला सामाजिक आणि आर्थिक खलच तो दुर्बल आहे, आर्थिकदृष्ट्या तो कमकुवत आहे, अशाला तर मग काय याच्यावर काय भूमिका असेल? म्हणजे बरेच प्रकरण सांगितले. ST SCD आता नवीन ऍडमिशन मध्ये तुम्ही पहा, म्हणजे शासनानं अजून त्याच्यामध्ये काहीतरी तरतूद केलेली आहे. ते कुणाला ते आम्हाला मगाशी चर्चा करता नाही आली. मला एवढंच सांगायचं आहे की शासन हे गोरगरिबांसाठी आणि म्हणून त्याला ते दिलं जातं. आता त्या आधारित जर आरक्षणाचा सरकार निर्णय घ्यायचा असेल तर ओबीसी मध्ये सुद्धा सगळ्या जाती म्हणजे गरीब पण आहेत, श्रीमंत आहेत, असं काय आहे का? नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट का लागू केलंय? 8 लाखाच्या वरचे जे आहेत ते कशासाठी आहेत, कशात मोडतात, मग त्यांना याचा कितपत लाभ होतो?
या सगळ्या गोष्टीचा जर सारासार विचार केला तर उत्तर तिथंच येतं. आणि आज ग्रामीण भागात जा, ग्रामीण शाळेत टाकले तिथं आरक्षण आहे का? एकीकडून शिक्षणासाठी मागायचं, आता कुठं मेरिटला मेडिकल इंजिनिअरिंग संधी जाऊ शकते. स्पर्धा प्रत्येक जातीत आहे, प्रत्येक कॅटेगरीमध्ये आहे, सब कॅटेगरीमध्ये आहे. विचार आता राज्य सरकारनं हे काल जे हैदराबाद गॅझेट लागू करून विचार केलाच असेल, तसं हे कोर्टात चॅलेंज केलं आणि रद्द झालं तर सरकार तोंड घशी पडू शकतं. आणि असंही बोललं जातं, समजा सरकार बदललं तर मग नवीन आलेलं म्हणणार की आमचा काय संबंध नाही, त्यांच्यामुळे गेलं. आणि राहिले नोकरीमध्ये जे सध्या सेवेत काम करतात त्यांच्या प्रमोशनचा तो सगळा विषय. म्हणजे आरक्षण हे किती गरजेचं आहे. आरक्षणामुळे आता सगळे जातीत आले, जातीत, मी जातीवर म्हणणार नाही. पाटलांना कोण म्हणणार मराठ्यांचे नेते, आता त्यांना ओबीसीचं पण नेता म्हणलं पाहिजे, नाकारून चालणार नाही ना. 58 लाख लोक जर त्यांनी कुणबी म्हणून आणले असतील आणि त्यांची मागणी आहे या सध्याच्या ह्याच्यामध्ये, ते जर लागू झाले समजा किंवा नाही गेले तर मिळेल सगळ्यांना तोंडचा घास, मग आरक्षण अशा पद्धतीनं, मग आरक्षण तशा पद्धतीनं. पुढच्या सोमवारी या अध्यादेशाच्या विरोधात 100% हायकोर्टामध्ये जाणार. भुजबळांनी तर सांगितलंय सुप्रीम कोर्टापर्यंत, आणि बरोबर आहे नितीन सर, आणि ओबीसी मधून सुद्धा तेच उभे राहतील, हे काही नाकारता येणार नाही. परंतु ही जी शासकीय सगळी प्रक्रिया आहे तो सगळं <clears throat> म्हणजे जसं 376 जाती आहेत तेवढ्या जाती तर या आरक्षणामध्ये आहेतच, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे जो रिझर्वेशन ऍक्ट आहे आणि त्याच्या चॅलेंज करणारे ताकदीनं चॅलेंज करणार, आणि मग जर सरकारनं फसवलं असेल, ते काय सदावर्ते म्हणलं चॉकलेट दिलं किंवा हे काय दिलं, <clears throat> राज्याचे मंत्री किंवा सरकार म्हणून ती लोकांनी तिथं दिलं, एवढं सोपं आहे का ते? आता याच्यात फक्त आपण वाट बघायची, नुकसान किती किती लोकांचं होणार आहे, किती जातींचं होणार आहे, त्या गोष्टी आहेत. पण त्याच्या अगोदर काहीच न करता काही जण म्हणतात की मराठ्यांचे म्हणतात हे धूळपेक आहे, आणि ओबीसींचे म्हणतात नाही नाही 100% ओबीसींचं आरक्षण जाणार आहे. मग खरं कुठलं धरायचं हा माझा महत्वाचा प्रश्न आहे.
परत एकदा तोंडाला पानं पुसली. असं जर मराठ्याचे काही जाणकार किंवा लढतात ते म्हणतायत, तर मग हे जे ओबीसी मधले का म्हणतायत की याच्यामुळे ओबीसीचं आरक्षण जाणार आहे? मग हे सगळं केलं कोणी? सरकारने. आणि खरंच केंद्र आणि कायद्याच्या पुढं कोणीच नाही हो. आम्ही भावाचं घर माझ्या वाटणीला कसं येईल याचा प्रयत्न करणारे माणसं आहेत, त्याचा बांध करून आपण खाणारी माणसं आहेत. दुसऱ्याला काहीच मिळालं नाही, मला सगळं मिळालं पाहिजे म्हणून आम्ही त्या रेशनच्या किंवा इतर याच्यामध्ये भांडणारी माणसं आहेत. ही चर्चा केली, याच्यात काय फार असं अभ्यासपूर्ण मांडणी केली आहे अशातला भाग नाही.